गुड मॉर्निंग सर्वांना. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे ज्योतिबाला. तर राहुल आमचे साहेबांचे पी आहेत, आंबेडकर साहेबांचे, त्यांनी आमची एवढी सोय मस्त केली. गेस्ट हाऊसचा रूम, आता ज्योतिबाचं दर्शन. तर आता आम्ही चाललो आहे, डायरेक्ट दर्शन घेणार आहे आणि मग आम्ही येऊन मग जायची तयारी करायची आहे. तर चला आपण ज्योतिबाच्या डोंगरावरती जाऊ. काय बोलते मला?
हम्म.
हां, काय हां नुसती
ज्योतिबा ज्योतिबाला चाललोय आता. कधी गेलो होतो मला वाटतं आमचं नवीन लग्न झालेलं तेव्हा आम्ही ज्योतिबाला गेलो होतो. त्याच्यावर मी आत्ता चालले, म्हणजे जवळजवळ 16-17 वर्षांनी मी निघाले. कोल्हापूरची भजी आपल्या मुंबईला अशी भेटत नाही. भजी मिरची टाकून फ्राय केलेली आहे, एक नंबर लागते.
पाऊस कसला चालू आहे बघ. आता आम्ही ज्योतिबाला उतरलोय आणि निघालो आता. एकदम असं बघा धुकं किती पडलंय इकडे बघा. हे बघा, तुम्हाला दाखवतो धुकं किती पडलंय ते. धुके बघा किती पडलंय. आणि आता आम्ही जातो, ज्योतिबाचं दर्शन घेतो, कारण मला आज जायचं आहे मुंबईला, मुंबईची तयारी करायची आहे. तर मग चला मित्रांनो, आपण डायरेक्ट दर्शनला जाऊ. धुकं आहे रे, बाप रे बाप. हा एकदम हो. आजूबाजूला ज्योतिबाची दुकाने लागलेत. तर आपण मंदिराकडे जातोय आता. गरम धपाटून खरडा भेटत. हा मंदिर. तर मावशी आपले खलबत घेऊन बसले.
राव बस इथं.
फार गर्दी आहे ना. ज्योतिबाला आज किती गर्दी आहे बघा. आज रविवार असल्यामुळे हे बघा तुफान गर्दी, तुफान, दख्खनच्या राजाला तुफान गर्दी, भाविकांची किती गर्दी आहे बघा. तर जवळून ज्योतिबाचं दर्शन भेटलं मला एकदम, म्हणजे आपल्या मनात ज्योतिबाचं स्थान आहे, त्यामुळे खूप असं जवळून दर्शन आम्हाला मिळालं.
खूप जवळून मस्त वाटतंय.
आणि इथे आपले दीपक भाऊ आहेत, दीपक चौगले म्हणून, त्यांनी आम्हाला डायरेक्ट दर्शन दिलं. तर मित्रांनो हे बघा किती गर्दी आहे बघा, किती गर्दी आहे रे,
किती गर्दी आहे. ते नशीब आम्हाला डायरेक्ट आतमध्ये सोडलं ओळखीमुळे, नाही तर अजूनपर्यंत आम्हाला गर्दीमध्ये थांबावं लागलं.
किती गर्दी आहे बघा. अजून लाईन लांबून लाईन आहे. बघा किती गर्दी आहे.
भरपूर गर्दी, बापरे.
अरे बाप रे बाप, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. पाऊस पण जोरात आहे आणि व्हिडिओ काढायला पण भेटत नाही. आणि आता आम्ही चाललोय
आमच्या गेस्ट हाऊसला संध्याकाळची आमची गाडी आहे. थोडंसं आता दुपारी थोडंसं झोपणार आहे आणि संध्याकाळी गाडीला बसणार नालासोपारा.
लाईननी जर जायचं म्हटलं असतं ना, मला वाटतंय
बापरे, लाईन तरी एवढी ना, मला वाटतं जर आम्ही आता लाईन लावून जर आतमध्ये गेलो असतो ना तर आम्हाला 5-6 तरी वाजलेच असते. एवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
7 वाजले असते, 6. एवढी गर्दी, खूप गर्दी आहे. आणि त्यात आज रविवार आहे त्यामुळे.
रविवार हो.